सेल्फ इम्प्रूव्हमेंट जर्नी या आणखीन एका ब्लॉगमध्ये. Woke up 4:70 in the morning, then I drink one glass of hot water, then I will come here. So विषय काय झाला माहिती आहे का मित्रांनो, तर मी आता आठवडाभर उठायचो, मग आज आहे रविवार, तर आज मला काय म्हणले घरचे की आज बाळा तू जाऊ नको, पण मी इथे यायचं नाही सोडलं. कारण काय आहे? कारण एकच आहे की हे जे सवय जे लागलेली आहे ते सवय लावण्यासाठी स्वतःला एवढं कॉन्सन्ट्रेट म्हणजे एवढं रेग्युलरली राहिलो त्या गोष्टीवरची, तरी पण एखाद्या दिवशी लेट झोपलो तरी चिवत नाही. म्हणजे विषय काय, अजूनही सवय प्रॉपर लागलेली नाही. आणि तुम्हाला सांगतो मी हे जे आहे ना, कुठली स्क्रिप्ट नाही ना काय नाही, मी जे पण माझ्या म्हणजे जे पण माझ्यासोबत झालेलं आहे किंवा जे पण माझ्या डोक्यामध्ये येते मी ते डायरेक्टली बोलतोय, की असं नाही की काही स्क्रिप्ट लिहून मी बोलतोय तुमच्यासमोर. तर योगा हा इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंटच आहे. आणि आज परत आपण योगा करणार आहे. पण योगा करत असताना एक छोटीशी गोष्ट, पहिलं काय करायचं आपण, योगा जे आहे ना ते मिक्स करायचो. फर्स्ट थोडंसं वॉर्मअप करून घेणार आहे, मग आपण पोटासाठी म्हणजे सिक्स पॅकसाठी काही एक्सरसाइज करणार आहे. तर उशीर न करता चला तर मग करूयात एक्सरसाइज.